नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पंढरपुरात विठुरायाच्या दर्शनासाठी भक्तांचा महासागर. आषाढी वारी निमित्तानं पंढरपूर नगरी पांडुरंगाच्या जयघोषानं दुमदुमून गेलेली बघायला मिळते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज पहाटे 2:30 वाजता विठ्ठल रखुमाईची शासकीय पूजा संपन्न झाली. विठुरायाच्या दर्शनासाठी भक्तांचा महासागर पंढरपुरात लोटलाय. चंद्रभागेच्या तीरावर स्नानासाठी भाविकांची गर्दी झाली आहे. आज आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा संपन्न झाली. पत्नी अमृता फडणवीस यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विठ्ठलाची शासकीय महापूजा केली. पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीचा आनंद उत्सव साजरा होत आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी वारकरी पंढरी नगरीत दाखल झाले. संपूर्ण पंढरपूर हरिनामाच्या गजरानं दुमदुमून गेलं आहे. यावेळी विठ्ठलाच्या मूर्तीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दुधाचा अभिषेक करण्यात आला. देवाला मुख्यमंत्र्यांनी आणलेला पोशाख परिधान करण्यात आला. त्यानंतर विठ्ठलाची आरती करण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी विठ्ठलाच्या पूजेनंतर रुक्मिणी मातेची देखील पूजा संपन्न केली.